जसं आपल्याला माहिती आहे की आता आपला राष्ट्रीय रस्ते सुरक्षा अभियान 2024 हे अभियान चालू आहे. केंद्र सरकार, राज्य सरकारद्वारे आपल्या जनतेसाठी हे अभियान सुरक्षाच्या अनुषंगाने चालू आहे. 15 तारखेला उद्घाटन झालं आणि 14 फेब्रुवारीपर्यंत सुमारे एक महिना हे पूर्ण हा कार्यक्रम चालणार आहे. यात वेगवेगळ्या प्रकारे आपण जनजागृती करतोय, रस्त्यावरील अपघात होऊ नयेत आणि त्यात मृत्यू होऊ नयेत म्हणून. आणि त्या लोकांना आपण आवाहन करतोय, शाळेत मुलांना जाऊन किंवा वेगवेगळ्या कंपन्यात जाऊन आणि रस्त्यावर रिक्षा चालकांना जाऊन, असे वेगवेगळे प्रकार आहेत की ज्याद्वारे आपण हे अभियान लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवतोय. आणि काय सुरक्षा बाळगायला हवे, सुरक्षा बाळगणे म्हणजे काय नेमकं आहे, हे जे उद्देश आहेत, हेल्मेट वापरणं, सीट बेल्ट लावणं, या छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांना इथे समजून सांगतोय की तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही किती महत्वाचे आहात. आपल्या कुटुंबातील जर व्यक्ती या अपघातात मरण पावली, दुसऱ्याच्या अपघातात आपण ऐकतो बातम्यांमध्ये किंवा प्रिंट मीडियात आणि न्यूजमध्ये आपण बघतो की वाहनात अपघात होतात, खूप लोक मरतात, आपण हळहळ करतो. यदा कदाचित भविष्यात जर आपलाही माणूस त्या अपघातामध्ये सापडला तर आपल्या कुटुंबावर काय परिस्थिती ओढवणार आहे याचं गांभीर्य आम्ही जनतेला पटवून देतोय. आणि ते पटवताना तुम्ही त्या सुरक्षा उपकरणं ती बांधा, बाळगा आणि वाहतूक नियम तोडू नका याची जाणीव करून देतोय. आता आज जो आपण कार्यक्रम आयोजित केलाय हळदी कुंकवाचा, यात आपण महिला सशक्तीकरणाच्या योजनेच्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम आयोजित करतोय. कारण घरातली जी महिला आहे, ही महिला जेव्हा आपल्या घरात सुशिक्षित होते आणि ह्या आम्ही जर त्यांना सुशिक्षित ह्या अभियानात केलं, या रस्ता सुरक्षा अभियानामध्ये, तर ती महिला आपल्या घरात जाऊन आपल्या मुलाला, आपल्या पतीला जबरदस्ती सांगणार आहे की तुम्ही हे हेल्मेट घालून जा, तुम्ही सीट बेल्ट लावा किंवा तुम्ही दारू पिऊन वाहन चालवू नका. कारण मी हे अभियान तिकडे ऐकून आले आहे आणि त्या अभियानात मला सांगितलं गेलं आहे की अपघात कशामुळे होत आहेत आणि यदा कदाचित जर तुमचा अपघात झाला तर आमच्यावर काय परिस्थिती ओढेल याचा विचार करा. हे ते जाऊन आपल्या घरात आवाहन करतील. म्हणून या अभियानाद्वारे आता हळदी कुंकवाच्या प्रोग्राममध्ये आम्ही त्यांना हे संपूर्ण ही परिस्थिती समजून सांगितलेली आहे आणि त्यांना देखील ती पटलेली आहे. आणि त्यांनी देखील आमच्याकडे आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही यापुढे आमच्या मुलांना किंवा आमच्या पतीला रस्त्यावर गाडी चालवताना जे नियम आहेत त्या नियमाचे पालन करण्यासाठी आणि जी सुरक्षा उपकरणे आहेत ती घालण्यासाठी त्यांना आम्ही जबरदस्ती करणार आहोत. आणि याच रस्ता सुरक्षा अभियान हे जे आपण राबवत आहेत ते आम्ही आपल्याला यशस्वी करून दाखवू अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे आणि हाच उद्देश आपल्याला यातून साध्य करायचा आहे. आमची सर्व ट्रॅफिक अंबरनाथ ट्रॅफिक युनिटची टीम या सर्व अभियानासाठी जीवतोड ह्या महिनाभर आम्ही प्रयत्न करतोय आणि वेगवेगळे कार्यक्रम अजूनही 14 तारीखपर्यंत स्कूल, शाळा, कॉलेजेस आणि इतर काही संस्था किंवा वेगवेगळे होर्डिंग्स लावणं, कंपन्यांमध्ये जाणं किंवा मोठ्या सुपर बाईक्स ठाण्यामध्ये बाईक शो आहे, त्याच्यातून जनजागृती होणार आहे, रॅलीज काढतोय आपण, मेडिकल कॅम्प भरवतोय, असे विविध उपक्रम आपल्या वाहतुकी शाखेमार्फत आम्ही प्रत्येक युनिट मार्फत हाती घेण्यात आलेले आहेत आणि त्यात आम्हाला चांगले यश मिळते. धन्यवाद.
मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहर अध्यक्षा. आज आम्ही इथे 34वे रस्ता सुरक्षा अभियानामध्ये आज आम्हाला आपल्या आजगावकर साहेबांनी आम्हाला महिलांना सांगितलं की आपल्याला महिलांना मार्गदर्शन करायचं आहे की आज एवढ्या रस्त्यावर गाड्या चालवतात. आताच नुकताच आता फॉरेस्ट नाक्यालाही एक मुलाचा ऍक्सिडेंट झाला. तसंच साहेबांचं असं म्हणणं आहे की ज्या महिला घरातल्या असतात सगळ्या करता, त्यांचं म्हणणं आहे की त्या मुलांना, नवऱ्यांना ते घर बाहेर पडतात तर त्यांच्या हातात हेल्मेट द्या. हेल्मेट सगळ्यात महत्वाचं आहे, कारण की गाडीवरून पडलं कुठेही लागू शकतं आणि डोकं सगळ्यात आपलं महत्वाचं असतं. आणि हे सगळं मार्गदर्शन करत असताना आताच बोलले, आपले पुरुष जातात घरातून, पण त्यांना घरी परतणं हे खूप कठीण आहे आताच्या काळामध्ये. काही गाड्या कशाही वाकड्या तिकडे, आताची मुलं यंग पुढे रेस लावतात, त्यांना वाटतं याच्या पुढे मी जाणार, त्याच्या पुढे मी जाणार, पण याचा सगळा त्रास आपल्याला आज हे आपले ट्रॅफिक सगळे पोलीस हे हँडल करत असतात. बिचारे 24 तास 24 तास ड्युट्या करतात आणि त्यांना सहकार्य आपल्याला करायचंय, पण एवढ्या गाड्या ते उलट आपल्याला फक्त सांगत आहेत, तुम्ही सुरक्षित राहा म्हणून व्यवस्थित गाड्या चालवा, तुमचे व्यवस्थित हेल्मेट वापरा वगैरे हे सगळं सांगत असतात. आणि खूप आनंद वाटला की आज हा प्रोग्राम साहेबांनी इथं आयोजित केला आणि आम्हाला त्याच्यात सहभागी करून घेतलं. धन्यवाद साहेबांचं खूप खूप करते का असेच अभियान आपण राबवत असायला हवं. आणि आज खूप महिला माई होत्या, आमचे गुलाबराव करंजुले पाटील होते, कारण की सगळ्यांनी म्हणजे मार्गदर्शन महिलांना केलं आणि खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आणि हळदी कुंकाचाही कार्यक्रम झाला त्या निमित्ताने. आणि आम्ही सगळ्या महिला इथं मोठ्या उत्साहाने आलो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.